आज मी बनवते मसाला कारलं, म्हणजे काळ्या मसाल्यातलं कारलं बनवते. इथं ना कारले उकडून घेतले होते, मीठ आणि हळद टाकून मस्त एक शिटी घेतली कुकरला, मस्त शिजलेले आहे. त्याच्यानंतर मी इथं धने घेतलेले आहे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि डाळ्या घेतलेल्या आहे. तर बघा मस्त मसाला आहे ना भाजून घेतला, मस्त तेल टाकून कांदा पण मस्त परतून घेतला. त्याच्यानंतर मी याची बारीक पेस्ट बनवून घेतली. नंतर कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं, तेल चांगलं गरम होऊन दिलं आणि आपण मसाला पण बघा किती बारीक करून घेतलेला आहे. मस्त तेल टाकलं, तेलामध्ये ना कांदा मसाला टाकला दोन चमचे. त्याच्यानंतर ना चिकन मसाला टाकला. चिकन मसाला ना काळ्या भाजीमध्ये टाकला ना तर छान टेस्ट येते. नॉनव्हेज आम्ही खात नाही पण मसाला मी वापरते तर छान लागतो. त्याच्यानंतर मग जे वाटण बनवलं होतं ना ते वाटण टाकलं, मस्तपैकी परतून घेतलं चांगलं ना, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. जेवढा तुम्ही मसाला चांगला परतून देणार ना तेवढी तुमची भाजी टेस्ट लागणार, टेस्टी होणार. त्याच्यानंतर मग चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मसाला चांगला परतून झाला, मसाल्याला चांगलं तेल सुटलं. त्यानंतर मी उकडलेले कारले टाकून घेतले. कारले पण चांगलं मस्त मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. एवढी छान भाजी होती ना, जे ज्यांना कारलं आवडत नाही ना ते सुद्धा कारल्याची भाजी आवडीने खातात. तुम्ही अशा पद्धतीने बनवा आणि अजिबात भाजी कडू होत नाही. तर बघा मस्त कारले पण आणि मसाला पण तेलाला म्हणजे चांगलं तेल सुटलं आहे मसाल्याला. त्याच्यानंतर मग आहे ना एक ते दीड ग्लास मी आहे ना पाणी गरम करून घेतलं. भाजीला ना गरम पाणी केलं ना तर भाजीची तरी पण जात नाही आणि छान लागते गरम पाण्यामधल्या भाज्या, तुम्ही करून बघा. तर बघा इथं मस्तपैकी आता पाणी टाकलं आहे, पाच मिनटं झाकण ठेवते. मस्त भाजी उकळायला लागली आणि इथं बघा मस्त तरी भाज आपली मस्त भाजी इथं तयार झालेली आहे, मसाला कारलं. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. छान छान रेसिपी शूट करते मी छोट्या छोट्या शॉर्ट्समध्ये, तर बघा तुम्ही.